किंवा नाली स्वच्छ करायची असती, परंतु जे काय उपाययोजना आहे, जे टेंडर सिस्टीम आहे, त्यामधून त्या उपाययोजना सुरुवातीला व्यवस्थित करण्यात येत नाही. म्हणजे प्रभावी अंमलबजावणी, शासन योजना आहे परंतु गावामध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. कुठेतरी कमी दर, छोट्या दर्जाचा पाईप टाकणं, जेणेकरून तो पाईप मधल्या मध्ये फुटून नालीचं चेंबर जाम होणं आणि परत तिथूनच घाण बाहेर पडणं. मोठमोठ्या नगर परिषद म्हणजे मोठ्या शहरामध्ये पण तेच आहे आणि ग्रामीण भागामध्ये ते पाहिलं जातं. परंतु आपलं गावचं म्हणजे गावाच्या संसर्गजन्य आजार थांबवण्यासाठी गावातल्या प्रत्येक माणसाचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे प्रत्येक गावकऱ्याला ज्यावेळेस समजेल त्यावेळेस प्रत्येक गावकरी आपल्या घरासमोर होणाऱ्या घराच्या बाहेर वाहून जाणाऱ्या सांडपाण्याची व्यवस्था करेल किंवा त्या अंतर्गत गटाराची व्यवस्था सुंदर करेल किंवा ग्रामपंचायतला पण सहकार्य करेल. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपाययोजनेमध्ये लोकांना संसर्गजन्य आजार थांबवण्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी लोकांनी सहकार्य करण्यासाठी त्यांचा अवेअरनेस होणं, त्या योजनेची माहिती गावामध्ये पोहोचणं, यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टीचा आपण वापर करू शकतो. जसं आता हा व्हिडिओ बघितला तर हा व्हिडिओ जर आपण बघितला तर आपल्याला एक संकल्पना स्पष्ट झाली की का माता मृत्यू झाले, काय बाल मृत्यू झाले. तर अशा सोशल मीडियाचा सोशल मुवमेंटसाठी वापर करून गाव पातळीवर आपण हा बदल घडवून आणू शकतो. त्यानंतर संसर्गजन्य आजारामध्ये आपण TB सारखे आजार आहेत, HIV सारखे आजार आहेत. या आजाराबद्दल हे आजारच लपवण्याचा प्रकार ग्रामीण भागामध्ये चालू आहे की मला TB झाला तर मला कोणी बायको देणार नाही, या मुलीला TB होता हिचं लग्न होणार नाही, HIV positive आहे, एड्स आहे. तर हे एक क्लेशात्मक द्वेषात्मक जे बघणं आहे त्यासाठी हे आजार लपवले जातात. परंतु त्यांच्या मनातली भावना दुरुस्त करण्यासाठी, त्या जे पेशंट आहे त्यांच्या मनातली भावना दुरुस्त करण्यासाठी की त्यांना हे सांगावं लागेल की हा आजार झाला तुम्हाला म्हणजे काही गुन्हा नाही, की हा आजार बरा होऊ शकतो, औषधोपचाराने हा आजार बरा होऊ शकतो. आणि लोकांचे पण अवेअरनेस वाढवावं लागेल की संसर्गजन्य आजार असला म्हणजे तो माणूस काय मृत्यूच्या दारात चालला नाही, त्याला उपाययोजनेने त्याला बरं करता येतंय समाज. त्यानंतर काही वातावरणानुसार येणारे जे आजार, खूप पाऊस पडल्यानंतर जे घाण असते त्यामुळे डेंग्यू मलेरियासारखे आजार होतात. तर त्याला भरपूर आरोग्य विभागाने पण कंटिन्यू टीव्हीवरती जाहिराती असतात, वेगवेगळे भिंतीपत्रकं असतात, आरोग्य विभाग भरपूर माहिती सांगतो, परंतु बरेच लोक त्याचा वापर करत नाहीत. परंतु ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतला फॉग मशीन आहे, ते बऱ्याच ग्रामसेवकच्या ऑफिसला ठेवलेलं असते किंवा ग्रामपंचायतवर ठेवलेलं, डिझेल गुण टाकायचं, पेट्रोल गुण टाकायचं म्हणून ते फवारले पण जात नाहीत किंवा ज्या कोणती यंत्रणा गावात असते करणारे ते एवढं व्यवस्थित लक्ष देऊन करत नाही. तर गावाने त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन डेंग्यू मलेरियासारखे म्हणजे रितसर फवारणी आपल्या गावात होते का नाही, फवारणी करण्यासाठी गावातल्या लोकांनी पुढाकार घेणे आणि गावाची स्वच्छता, जसं की कोरडा दिवस गप्पी माशाचं पालन आहे, ड्राय डे साजरा करणं, सगळे एक दिवस पूर्ण साचलेलं पाणी बाजूला काढून टायरमध्ये साचलेलं पाणी, म्हणजे ज्या ज्या गोष्टी उपाययोजना करतात की डेंग्यू मलेरिया सारखे जे आजार होणार आहेत त्या काळामध्ये जर सर्वांनी पुढाकार घेऊन केलं तर हे होऊ शकते. त्यानंतर गाव पातळीवरची मुख्य अडचण की लोकांचे सहकार्यच कमी. म्हणजे ह्या आजारावर उपचार करण्यासाठी, संसर्गजन्य आजार थांबवण्यासाठी जरी कितीही जाहिराती आल्या आणि काही जरी आल्या तर आपण दुर्लक्ष करतो सरळ सरळ त्या गोष्टीकडे. तर लोकांचं सहकार्य वाढवण्यासाठी प्रत्येक माणसाला या आजाराबद्दल माहिती देणं आणि हे आजारच होऊ नयेत गावामध्ये की बालपणापासून वृद्ध माणसापासून हे सगळं शिक्षण देणं गरजेचं आहे. त्यानंतर गाव पातळीवरती आरोग्य यंत्रणा सक्षम नसणं, इथं बाहेर वाक्य केलेलं आहे प्रशिक्षणात प्रावीण्य. तर आपल्याला जर माहिती झाली तर आपण जर लोकांना सांगितलं तर निश्चित आपण गाव पातळीवरची आरोग्य यंत्रणा सक्षम करू शकतो. मलेरिया डॉक्टरकडे 23-28 प्रकारचे औषधं असले पाहिजेत, PHC मध्ये 128 प्रकारचे औषधं असले पाहिजेत, RH मध्ये किती प्रकारचे औषधं असले पाहिजेत, मलेरिया डॉक्टरने गावात किती आलं पाहिजे. तर हे जर गावातल्या काही तरुणांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्याच्यात लक्ष घातलं तर गावाचा आरोग्याचा चेहरा मोहरा बदलायला वेळ लागणार नाही, असं आमचं प्रेझेंटेशन आहे.